नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जरांगे पाटलांच्या मेहुण्याला तडीपारीची नोटीस, कोण कोणाचे नातेवाईक हे बघून कारवाई नसते, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ लागणार नाही, प्रामाणिक आंदोलकांना तुम्ही विकत घेऊ शकत नाही, जरांगे पाटलांचा मुख्यमंत्र्यांना इशारा. मणिपूरचे CM N Biren Singh यांचा राजीनामा, दिल्लीत शहा यांच्या भेटीनंतर निर्णय. राज्यात 21 महिन्यांपासून हिंसाचार सुरू. परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरण तपास SIT किंवा CID कडे द्या, अन्यथा आमरण उपोषण करणार, पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचा प्रशासनाला इशारा. मुदतवाढ न दिल्यास कृषी मंत्र्याच्या दारात सोयाबीन ओतणार, सरकारने पुन्हा खरेदी सुरू करावी, किसान सभा आक्रमक. आणि आशा भोसलेंकडून एकनाथ शिंदेंना वाढदिवसानिमित्त खास शुभेच्छा, म्हणाल्या शतायुषी व्हा, चांगले काम केल्याने कुणी कधीही संपत नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मस्साजोगचे सरपंच संतोष_देशमुख यांचे दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणाला आज 2 महिने पूर्ण झाले आहेत. तर या प्रकरणी स्वर्गीय संतोष_देशमुख यांचे बंधू धनंजय_देशमुख यांनी म्हटले आहे की 2 महिने पूर्ण झाले आहेत, परंतु माझे दुःख काही केल्या कमी होत नाही, दुःख वाढतच चालले आहे. न्यायाच्या भूमिकेत सर्वच जण आहेत, मात्र माझा भाऊ कुठून येणार, त्यासाठी कोणते दार ठोठवायचे, त्या वेदना भयानक असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. त्याचसोबत आरोपी कृष्णा आंधळे हा कागदोपत्री 2 वर्षे फरार होता, त्याला अभय दिले नसते तर हा गुन्हा घडलाच नसता, त्यामुळे याला सर्वस्वी जबाबदार कोण हे प्रशासनानेच आम्हाला सांगावे असा सवालही त्यांनी यावेळी केला.
आज 2 महिने झाले किंवा किती जरी कालावधी गेला, एक कणसुद्धा दुःख कमी नाही होत, दुःख वाढत चाललंय. न्यायाच्या भूमिकेमध्ये सगळे आहेत, त्यामुळे आपण लढू शकलो, पण भाऊ कुठून येणार आहे? त्याच्यासाठी काय, कुठं जायचं, कुठलं दार ठोठावायचं त्यासाठी?
तपासासंदर्भात काय नेमकं भूमिका वाटते?
आम्ही कृष्णा आंधळेचं थोडं 1 मिनिट बोलतो मी.
हं.
ज्या पोलीस अधिकाऱ्याने त्याला मांडीला मांडी लावून बसवलं, ज्या ऑफिसमध्ये चहा पाणी चालत होतं, जो कृष्णा आंधळे फक्त कागदपत्रावर 2 महिने 2 वर्ष फरार होता, त्याला एवढं अभय जर दिलं नसतं, त्याला शिक्षा दिली असती, तर हा गुन्हा कुठंतरी थांबला असता.
हं. हं.
याचे सर्वस्वी जबाबदार कोण हे प्रशासन आम्हाला सांगायचे, आम्ही नाहीत सांगणार. आम्ही गरीब कुटुंबातून आहे, आम्ही सर्वसाधारण आहे, आम्हाला ह्या प्रश्नांचं उत्तर पाहिजे.
सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे परमपूज्य गुरुदेव श्री वचन माऊली यांच्या प्रेरणेने परभणी जिल्ह्यातील जिंतूर रस्त्यावरील टाकळी कुंभकर्ण तालुका जिल्हा परभणी येथील नियोजित आश्रमाच्या जागेवर रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी संत महंत व ब्रह्मवृंदांसह यजमान व हजारो भाविकांच्या साक्षीने धार्मिक विधींसह मंत्रोच्चारात 3105 कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळा संपन्न झाला. त्याप्रसंगी परमपूज्य सद्गुरू वचन माऊली यांचे आशीर्वचन झाले. यावेळी बोलताना महायज्ञ सोहळ्याचे टाकळी कुंभकर्ण हे स्थळ जिल्ह्याचे आध्यात्मिक ऊर्जा केंद्र व्हावे अशी अपेक्षा सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे परमपूज्य गुरुदेव श्री वचन माऊली यांनी व्यक्त केली. जगाचे कल्याण हे गायत्री मातेच्या उपासनेतच आहे असे स्पष्ट करत यावेळी परमपूज्य सद्गुरू वचन माऊली यांनी या महायज्ञ सोहळ्याच्या या पवित्र जागेवर मोठा आश्रम उभारला जाणार असून या आश्रमात श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. या व्यतिरिक्त हे आश्रम आरोग्य मंदिर व्हावे असाही संकल्प यावेळी सोडण्यात आला. या आरोग्य मंदिराच्या माध्यमातून सामान्य ग्रामस्थांसाठी मोठे रुग्णालय उभारले जाणार आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आता एक खळबळजनक बातमी. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या मालकीच्या येडेश्वरी शुगर्स या साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचा अत्यंत खळबळजनक एक प्रताप समोर आला आहे. कारखान्याचे ऊसतोड मुकादम सदाशिव सातेराम चव्हाण आणि किसन भानुदास सुर्वे यांचे बीड शहरापासून जवळच असलेल्या महालक्ष्मी चौकातून पाटील नावाच्या कारखान्याच्या अधिकाऱ्याने अपहरण करून त्यांना कारखाना परिसरात डांबून ठेवत आमचे पैसे आणून द्या आणि तुमचे माणसं घेऊन जा असे कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी निरोप दिल्याचा आरोप ऊसतोड मुकादम सदाशिव सातेराम चव्हाण यांच्या मुलीने केला आहे. या प्रकरणी मुकादमाच्या मुलीने बीडच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून डांबून ठेवलेल्या मुकादमाच्या वडिलांचा संताप ग्रामीण पोलीस ठाण्याच्या परिसरात पाहायला मिळाला. तर डांबून ठेवलेल्या मुकादमाच्या मुलीच्या तक्रारीनंतर बीड जिल्हा पोलीस प्रशासन खडबडून जागे झाले आणि येडेश्वरी कारखान्याच्या अधिकाऱ्यांसह खासदार बजरंग सोनवणे यांचे PA बीडच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल झाले व त्या डांबून ठेवलेल्या मुकादमाची सुटका करण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. पाहुयात या संबंधी डांबून ठेवलेल्या मुकादमाची मुलगी काय म्हणाली ते.
दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी माझे वडील सदाशिव चव्हाण यांना येडेश्वरी शुगर्सच्या ठोंबरे नामक एका अधिकाऱ्याने फोन केला, आपल्याला पाथर्डीला जायचं आहे या म्हणून. गोड बोलून बोलून घेतलं. आधी मंजरी फाटा आणि मग जिरवाडी येथील महालक्ष्मी चौकात बोलून घेतलं आणि त्यांच्या गाडीत बसेपर्यंत त्यांना सांगितलं की इकडं जायचं. नंतर त्यांचा फोन हिसकावून घेतला आणि त्यांना कारखान्यात नेऊन डांबून टाकले. त्या अधिकाऱ्यांचा नंबर असताना आम्ही त्यांना फोन केला, त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. आम्हाला माहितीच नाही कोण सदाशिव चव्हाण अशी उत्तरं दिली. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच रात्री संध्याकाळी ठोंबरे या अधिकाऱ्याने सांगितलं की तुमच्या वडिलाला कारखान्यात नेऊन टाकले आणि त्यांची गाडी महालक्ष्मी चौकात आहे.
पण त्यांनी आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा खूप प्रयत्न केला, ते वडिलांशी बोलू देत नाहीत, त्यांचे फोन बंद केलेत. आणि माझे वडील एक मुकादम आहेत, त्यांच्याकडे कारखान्याचा ॲडव्हान्स आहे, पण अजून गळीत हंगाम संपायला कमीत कमी 1 महिना बाकी आहे. आमचे 3-4 ट्रॅक्टर आणि एक ट्रक कारखान्याला चालू आहे, त्यांनी चालू वाहनही बंद केले. मग पैसे आम्ही कशाच्या आधारावर फेडायचे? चालू वाहनं जर तुम्ही बंद करता, एक महिन्यात कमी जास्त एका एका ट्रॅक्टरचा 200-200 टन ऊस म्हणलं तरी 700-800 टन ऊस कारखान्याला जाऊ शकतो. पण त्यांनी चालू याच्यात बंद केलंय, चालू गाड्या बंद केल्या, ट्रॅक्टर बंद केलेत, ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरचे मोबाईल हिसकावून घेतलेत. मग आम्ही संपर्क कसा करायचा? आणि बजरंग सोनवणे यांचा आहे, आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पाटील नामक अधिकाऱ्यांनी माझ्या वडिलांना उचलून नेलंय. आणि माझे वडील कारखान्यात, तिथले ड्रायव्हर कारखान्यात त्यांनी डांबून ठेवले. तर मग तिथं जी टोळी आहे ती जर पळून गेली तर याचा जिम्मेदार पाटील साहेब घेतील का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि लवकरात लवकर न्याय मिळावा. मला तर अशी भीती वाटते की त्यांच्यासोबत काही जीवितहानी होण्याची शंका, म्हणजे मला अशी वाटते की त्यांच्यासोबत जीवितहानी होऊ शकते.
आता काय तक्रार दाखल केली?
मी आता माझ्या वडिलांना लवकरात लवकर सोडून देण्यात यावं. आणि मी जे बोलले ते मी तक्रारीत सगळं नोंद केलं की 7 तारखेपासून 3 दिवस असं काय त्यांनी खूप मोठा गुन्हा केलेला नाही की त्यांना कोंडून ठेवले. आणि आम्ही पैसे ना देणार नाहीत, बाकी उरलेली या नाकबुलीला पण आलेलोच नाहीत. त्यांनी बसून बोलायला पाहिजे होतं ना, अपहरण करण्याची कुठली पद्धत आहे? आणि गोड मुळात म्हणजे गोड बोलून त्यांना बोलून घेतलं आणि अपहरण केलं. आणि ते उत्तर पण देत नाहीयेत की आहेत बाबा जिवंत आहेत, आम्ही मारहाण केली, त्यांना खायला प्यायला दिलंय का नाही, मारहाण केली काय, याचा आम्हाला काहीच माहिती नाही. घरचे सगळे चिंतेत आहेत. मी आणि माझा भाऊ आलो इथं कंप्लेंट द्यायला, तर तक्रार केली, बघू का वाईट वाटतंय, कारण त्यांनी जे ॲडव्हान्स स्वरूपात आम्हाला रक्कम दिली होती त्यापैकी रक्कम आम्ही पुढच्या पोटमुकादमाला टोळीसाठी देण्यात आली. आणि याची पूर्ववत कल्पना कारखान्याच्या अधिकाऱ्यांना पण होती. हे ठाऊक असताना जाणून बुजून केल्यासारखं केले त्यांनी. माझ्या मामाचे आहेत किसन भानुदास सुर्वे आणि माझे वडील सदाशिव सातेराम चव्हाण, या दोघांनाही त्यांनी गोड बोलून उचलून नेले. आणि साखळी ग्रुपमधल्या आमच्याच गाड्या चालू होत्या, म्हणजे ज्यांनी यंत्रणा दिली त्यांनाच त्यांनी आत टाकले. मग हे कितपत योग्य याचा विचार पण बजरंग बाप्पांनी करावा.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.